नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फार महत्त्वाची गोष्ट पाहणार आहोत मित्रांनो. समजा एखाद्या क्लायंटनं जर कर्ज काढलं, बँकेतून कर्ज काढलं तर आणि नाही भरलं तर बँक काय करते या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. मित्रांनो, काय होतंय, आपण पहिल्यांदा बँकेतून कोणत्या प्रकारची कर्ज वितरण केली जातात हे थोडंसं आपण आधी पाहूया. मित्रांनो, ज्यावेळी आपल्याला काही कारणास्तव कर्ज काढायची वेळ येते त्यावेळी आपण काय करतो, बँकेमध्ये आधी जातो. बँकेमध्ये जर आपल्याला कर्ज, आता बँकेच्या प्रोसेसप्रमाणे फार वेळ लागतो कर्जाची पूर्तता करणे. तुमचं जर त्या पद्धतीनं स्टेटस असेल, उलाढाल असेल तर बँक तुम्हाला सहजासहजी कर्ज देऊ शकते. परंतु समजा बँकेमधनं सर्वसामान्य शेतकऱ्यांची परिस्थिती जर मित्रांनो पाहिली तर बँकेमध्ये कर्ज मिळत नाहीत. कारण काय होतं, सरासरी बँकेचा बोजा हा 8 वरती म्हणजे संपूर्ण 7-12 वाजता असतो, कम म्हटलं जातं त्याला. त्यामुळं ते कम शेतकरी घेत असतात आणि सरासरी बँकेमधनं शेतकरी वर्गाला कर्ज जास्तीत जास्त मिळत नाहीत. कितीतरी शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात, आपण पाहतोच उदाहरणं. तरीसुद्धा अशा वेळी शेतकरी काय करतात, फायनान्स कंपनीचं कर्ज काढतात. त्याचा व्याजदर भयानक असतो. शक्यतो फायनान्स कर्जाचं कंपनीचं कोणीही कर्ज काढू नका, व्याजाचा भरदून जास्त असतो आणि अचानक तुमच्या घरावर जप्ती येऊ शकते. हप्ते वेळेत भरत असाल तरच कर्ज घ्या, अन्यथा फायनान्स कंपनीच्या नादाला लागू नका. कारण फायनान्स कंपनीमुळं आपली आर्थिक घडी पूर्ण संसाराची विस्कटू शकते. मित्रांनो, आपला जो विषय आहे ते महत्त्वाचा आहे. जर कर्ज नाही भरलं तर बँक काय करू शकते? मित्रांनो, सुरुवातीला आपण कोणत्या प्रकारचं बँकेकडून कर्ज घेतलं हे आधी पाहू. बँकेचं दोन प्रकारचे कर्ज असतात. बँक ही देत असताना सुरक्षित कर्ज एक देत असते, असुरक्षित एक कर्ज देत असते. बँकेला गॅरंटी असते की सुरक्षित कर्ज हे 100% वसूल होणार. असुरक्षित कर्ज असतं, जी पर्सनल लोनसारखी कर्ज असतात, त्यामध्ये थोडंसं बँक असुरक्षित असते, त्यामुळे तिने वर्गवारी केलेली असते सुरक्षित कर्ज कुठलं आणि असुरक्षित कर्ज कुठलं. आता मित्रांनो, या सुरक्षित कर्जामध्ये कोणते कोणते प्रकार येतात बघा. सुरक्षित कर्जामध्ये तुम्ही घरावर कर्ज काढलेलं असतं, एखादी चारचाकी गाडी, दोन चाकी गाडी तुम्ही कर्जावर घेतलेली असती. त्याच पद्धतीनं FD तुम्ही बँकेमध्ये ठेवली असते आणि त्याच्यावर कर्ज घेतलं असतं, किंवा बँकेमध्ये सोनं ठेवलेलं असतं आणि त्याच्यावर कर्ज घेतलं असतं. अशी सुरक्षित कर्ज बँक तुम्हाला देत असते. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा, असुरक्षित कर्ज कुठले? तुम्ही तुमच्या नावावर कर्ज घेतलं असतं, त्याला कोणत्याही प्रकारचं तारण दिलं नसतं, त्याला असुरक्षित असं कर्ज म्हटलं जातं. आता मित्रांनो, काय होतं, आपला मुद्दा महत्त्वाचा आहे की बँकेचं कर्ज काढलं आणि बँक समजा आपण कर्ज नाही भरलं तर त्यावेळी बँक काय करू शकते हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
आता मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही कर्ज काढताय त्यावेळी हप्तेही तुम्ही भरत असता, पण समजा चुकून हप्ते राहिलेत, आर्थिक परिस्थिती अशी काय निर्माण झाली की आपण पुढील हप्ते भरू शकलो नाही, त्यावेळी बँक कुठला डिसिजन घेऊ शकते हे आपण आज पाहतो. मित्रांनो, ज्यावेळी बँकेमध्ये तुम्ही व्यवस्थित हप्ते भरत असता त्यावेळी बँकेचं तुमचं रिलेशन अतिशय सुंदर चांगलं असतं आणि व्यवहार चांगले असतात. त्यानंतर काही अपघातामुळं, काही आजारामुळं, काही आर्थिक परिस्थिती ढासळल्यामुळं, आता दुष्काळी भाग आहे त्या भागामध्ये पिकं वेळेवर येत नाहीत, पावसामुळे नुकसान होतं किंवा दुष्काळ पडतो, अशा पद्धतीनं पिकांचं यांचं नुकसान होत असतं. किंवा सर्वसामान्य माणसं जी असतात सुरक्षित कर्ज घेतात, गाडीवर कर्ज घेतात, व्यवसायासाठी कर्ज घेतात, व्यवसाय डुबला जातो किंवा गाडीचा ॲक्सिडेंट होतो किंवा जे काय आपण धंदा करत असतो मिळकतीचा इन्कम सोर्स सगळा बंद पडलेला असतो. अशा वेळी मित्रांनो आपले हप्ते तटत असतात आणि कर्ज जो व्यक्ती काढले असते त्याचं काही पैसे बँकेत शिल्लक नसतात, गरज असते म्हणून तो कर्ज काढत असतो. अशा वेळी समजा जर बँकेचा हप्ते तटले तर बँक काय करते, एक हप्ता तटला कोणत्याही प्रकारची ॲक्शन घेत नाही. दुसरा जरी हप्ता तुमचा तटला, काय झालं तुम्हाला बँकेने हप्ते ठरवून दिलेले असतात. ज्यावेळी तुम्ही कर्ज घेताय मग ते मुदतीचं कर्ज असतं, मग 5 वर्षे, 7 वर्षे, 10 वर्षे, 20 वर्षे, 25 वर्षे, 30 वर्षे अशी तुम्हाला मुदत दिली जाते आणि जे काही तुम्ही अमाऊंट कर्ज म्हणून घेतले असते त्याचे हप्ते पाडून दिले जात असतात. आता ह्यामध्ये फार मोठा एक फरक आहे. ज्यावेळी तुम्ही बँकेचं कर्ज घेता त्यावेळी जे काय तुम्ही मुद्दल भरत असता, हप्ता भरत असता, ती काही रक्कम मुद्दलमध्ये घेतली जाते आणि त्यानंतर दिवसेंदिवस त्याच्यामध्ये व्याज कमी कमी होत जात असतं आणि मुद्दलमध्ये तुमची जास्तीत जास्त रक्कम भरत जाते. आणि ज्यावेळी तुम्ही फायनान्स कंपनीचं कर्ज घेताय त्यावेळी मित्रांनो तुम्हाला पहिला बी हप्ता तेवढाच आणि शेवटचा बी हप्ता तेवढाच. फायनान्स कंपनी ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकच हप्ता घेत असते आणि ह्यामध्ये फ्लॅट रेट लागला जातो. सर्वसामान्य 1 लाखाला वर्षाला समजा एक 22,000 व्याज असेल तर ते 22,000 तुम्हाला भरावे लागतात. पण बँकेला तसं नाही, 1 लाखाला तुमचा रेट जर एक 10 किंवा 12% असेल तर तुम्ही 8,000 सुद्धा मध्ये वर्षाला व्याजामध्ये ते कर्ज फेडू शकता. हा दोन्हीमधला फार मोठा फरक आहे. बँकेचे हप्ते कमी कमी होत जातात आणि त्यामध्ये व्याज तुमचं मुद्दल कमी होत जाते. फायनान्सचं तसं नाही. फायनान्सचा एकदा तुम्हाला हप्ता दिला की तो पहिला बी हप्ता तेवढाच आणि शेवटचा पण हप्ता तेवढाच, अशी प्रोसिजर ही फायनान्स कंपनी आहे. आता काय होतं, फायनान्स असू दे, <clears throat> sorry मित्र, किंवा बँक असू दे, 2 हप्ते 3 हप्ते तटले तरीसुद्धा तुम्हाला बँक कोणत्याही प्रकारचं नोटीस वगैरे पाठवत नाही. त्यानंतर तिसरा हप्ता तटल्यानंतर सदरचं कर्ज हे तुमचं NPAमध्ये जातं. आता NPA म्हणजे काय, नॉन परफॉर्मन्स ॲक्टिव्हिटी म्हणजे तुमचं ॲसेट या पद्धतीनं त्याचा अर्थ होतो. मित्रांनो, ज्यावेळी तुमचं NPA म्हणजे कर्ज जातं त्यावेळी हे कर्ज येऊ शकत नाही असा बँकेचा समज होतो. त्यानंतर तुम्हाला बँक नोटीस पहिली काढत असते. मित्रांनो, त्या नोटीसला उत्तर देणं हे फार गरजेचं असतं. तुम्ही का हप्ते भरू शकला नाही हे नोटीस आल्यानंतर लक्षात ठेवा. माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पहा. त्यानंतर तुम्हाला दुसरी नोटीस पाठवली जाते आणि तिसऱ्या नोटीसीला तुम्हाला जप्तीसुद्धा करू शकतात. फायनान्सची प्रोसिजर अशी आहे, तुम्हाला नोटीस पाठवली जाते, त्यानंतर फायनान्स कंपनी कोर्टामध्ये जाते आणि कोर्टामध्ये तुमच्या विरोधात निकाल लावून घेते आणि डायरेक्ट जप्तीची ऑर्डर काढते आणि त्यावेळी तुमच्या प्रॉपर्टीची जप्ती केल्याशिवाय फायनान्स कंपनी थांबवू शकत नाही. बँक प्रोसिजर तशी सुद्धा तशीच आहे. सुरुवातीला बँकेत तुमचे 3 हप्ते तटल्यानंतर कोणतीही बँक ही सिबिल कंपनीला कळवत असते आणि तुमचं सिबिलवर तुम्हाला कोणत्याही इतर बँकेतून कर्ज मिळू नये म्हणून तुमचं सिबिल खराब होतं तुमचे तिसरा हप्ता तटल्यानंतर. त्यानंतर दुसरी बँक अशी स्टेज घेते की तुमचं प्रकरण तुम्ही जर वेळेवर हप्ते नाही भरले तर बँक कोर्टात जाते आणि कोर्टानं तुम्हाला कोर्टाचं नोटीस जातं आणि त्यामध्ये बँक जे काय जरी हप्ते तुमचे पुढे शिल्लक असतील, आता फायनान्स आणि बँकेची प्रोसिजर तेच राहते. फायनान्स कंपनी किंवा बँक कोर्टामध्ये गेल्यानंतर जे काय तुमचे पुढील हप्ते असतात ते पुढील हप्ते भरा म्हणत नाही. डायरेक्ट जी काय संपूर्ण अमाऊंट तुम्ही घेतलेलं असेल, समजा तुम्ही 5 हप्ते भेटले आणि तुम्ही 30 वर्षे मुदत घेतल्या आणि तुमचे 5 हप्त्यामध्ये समजा 3 हप्ते तटलेत तर ऑन the स्पॉटला संपूर्ण रक्कम फायनान्स कंपनी आणि बँक कंपनी तुमच्याकडं वसूल करू शकते असते आणि त्या पद्धतीनं जप्तीशी जे काय तुम्ही तारण दिले त्याच्यावर जप्ती आणत असते. त्यामुळं अशा प्रकारे जर तुम्ही कर्ज घेत असाल तर कर्जाला व्यवस्थित हप्ते भरा, अन्यथा पुढील कारवाईला तुम्ही जबाबदार राहू शकता. ह्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा उद्देश एवढा आहे, जर तुम्ही कर्ज घेतला आणि वेळेत नाही भरलं तर बँक ही तुमचं सिबिल खराब करते पहिल्यांदा, त्यानंतर कोर्टामध्ये दावा दाखल करते आणि लिगल प्रोसिजरप्रमाणे तुमचं घर, गाडी असेल, सोनं असेल, असेल ही जप्त करू शकते. फायनान्स कंपनीची प्रोसिजर अशी आहे, कोर्टामध्ये दावा दाखल करते. दावा दाखल करत असताना आधी काही फायनान्स कंपन्या तुमचे चेक घेत असतात.
ॲडव्हान्स सह्या करून कोरे चेक घेत असतात आणि ते चेक कोर्टामध्ये भरतात आणि त्या चेकच्या मार्फत 138 कलमाखाली चेक कोर्टामध्ये भरून तुम्हाला वॉरंट, अटक वॉरंट काढू शकते आणि तुम्हाला बँकेमध्ये, फायनान्स कंपनीमध्ये पैसे भरू शकते. अशा परिस्थितीला सामोरं न जाण्यापेक्षा वेळेवर तुम्ही काळजी घेतली पाहिजे. हप्ता व्यवस्थित आपला जात असेल तरच तुम्ही कर्ज घ्या. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, ज्यावेळी तुम्ही कोणत्याही बँकेचा असू दे, फायनान्स कंपनीचा असू दे, ज्यावेळी कर्ज काढता त्यावेळी मित्रांनो ही गोष्ट महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा, जादा एक हप्ता भरून ठेवा. ज्यावेळी तुमच्याकडे पैसे असतात त्यावेळी जादा एक हप्ता भरून ठेवा आणि अडअडचणी ज्यावेळी समजा आपला हप्ता नाही भरला तर एक जादा हप्ता आपला भरलेला होतो. अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या कर्जाची आणि आयुष्याची काळजी घ्या. धन्यवाद मित्रांनो. जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.